कहाणी पौष रविवारची. आदित्यराणूबाईची कहाणी. आदित्यराणूबाई, ऐका तुमची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा, फूल, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. काय गं बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौनानं न बोलता उठावं. सचीळ अंगावर असलेल्या वस्त्रासह स्नान करावं. अग्रोदक पाणी म्हणजे कुणाला स्पर्श न झालेलं ताजं पाणी आणावं. विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्यराणूबाई काढावी. 6 रेघांचं मंडळ काढावं. 6 सुतांचा तांतू करावा. त्याला 6 गाठी द्याव्या. पानं फुलं वाहावी. पूजा करावी. पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी. बोटव्याची खीर, लोणकडं तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी. ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावून धाडलं. ब्राह्मण जातेवेळीस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका. तुमच्या मुली आमच्या इथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दाशी कराल, बटकी कराल. दाशी करीत नाही, बटकी करीत नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. मला कहाणी सांगायची आहे ते तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा फारदीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. प्रधानाच्या राणीनं पाहिलं, बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीच्या 6 मोती आणली. 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. तिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे जी दारिद्री झाली होती तिनं आपल्या लेकीला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दाशींनो, तुम्ही दाशी कुणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. दाशींनी घरी जाऊन राणीला सांगितलं. त्यांनी विचारलं, कसा आहे? फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळी उभा राहिला आहे. प्रधानाची राणी म्हणाली, फरसदाराने घेऊन या. फरसदाराने घेऊन आल्या. न्हाऊ खाऊ घातलं, पीतांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरला, मोनामोहरांनी भरला. तांबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातचा कोहळा काढून नेला. मुलगा घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैव दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं, पण सर्व गेलं. पुढं दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दाशींनो, तुम्ही दाशी कुणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीचा माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पीतांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून मोनामोहरांनी भरून दिली. बाबा, ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुरख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली. मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैव दिलं ते सर्व कर्मानं नेलं. पुढं तिसरी आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पीतांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, नारळ पोखरून मोनामोहरांनी भरून दिलं. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारलं, का रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं, पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पीतांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी मोनामोहरांनी घालून बरोबर दिली. वाटेत सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, का रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं, पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दाशींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही फरसदारानं घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, पाटाव नेसायला दिला. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिणी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास झाला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईप आले, परवर आले.
मला रे पापिणीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठले, वर कोठले? बाहेर जाऊन दाराशी बघताच तो राजा बोलावू आला. राजा आला तशी घरी जायला निघाली. बहीण-बहिणींनी एकमेकींना आहेर केले. वाटेत जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेत एक मोळ्या विक्या जात आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी राणीने सहा मोती घेऊन तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे ऐकली. त्याची मोळी लाकडाची होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांग. का रे, तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे. त्याला हाक मारली. आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं सहा मोती घेतली, तीन आपण घेतली, तीन माळ्याच्या हातात दिली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. माळ्यानं चित्तभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला, एक डोहात बुडाला आहे, एक सर्पानं खाल्ला होता. त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून काय करू? मी मुलांसाठी रडते आहे. बरं, येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला. डोहात बुडाला होता, तो आला. सर्पानं खाल्ला होता, तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने तिला वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. काना डोळा, मांसाचा गोळा, हात नाही, पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता. तो उताणा केला. सहा मोते त्याची होती, तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोती आपण घेतली. राणी मनोभावे कहाणी सांगितली, ती त्याने ऐकली.
त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळ पाणी तापविले. षडरस पक्वान्नं जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला बसले. त्यांना पहिल्या घासात केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्षं दारिद्र्य आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोहीचा केस. वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता तसा कुणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळीविक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काणा डोळा मासांचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला होता तसा तुम्हा आम्हाला होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.